CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे येथील नाना पेठ पारेख वाड्याला आग. आज रात्री 8:08 दरम्यान नाना पेठ राम मंदिराजवळ पारेख वाड्याला आग लागल्याची माहिती मिळताच दलाकडून तातडीने फायर गाड्या रवाना करण्यात आल्या होत्या. घटनास्थळी पोहोचल्यावर जवानांनी 3 मजली लाकडी जुन्या वाड्याला आग भीषण आल्याचे पाहताच अतिरिक्त मदत मागवण्यात आली असता अग्निशमन दलाकडून एकूण 10 फायर गाड्या, 4 वॉटर टँकर, 2 देवदूत वाहने तसेच व्हेकल डेपोकडून 5 वॉटर टँकर रवाना करण्यात आले. जवानांनी वाड्याच्या तीनही बाजूच्या रस्त्याला अग्निशमन वाहने उभी करून पाण्याचा मारा करत आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. तसेच वाड्यात कोणी राहत नसल्याची खात्री करत कोणी जखमी नसल्याची खातरजमा केली. धूर मोठ्या प्रमाणात असल्याने शेजारी असलेल्या रहिवाशी इमारतीमधून सर्व रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवले गेले. घरामधील सिलेंडर बाहेर घेत मोठा धोका टळला व आग इतरत्र पसरणार नाही याची दक्षता घेत सुमारे तासभरात आगीवर नियंत्रण मिळवत कूलिंग ऑपरेशन सुरू ठेवले आहे. सदर ठिकाणी पूर्ण बाजारपेठेचा परिसर असून रस्त्याचे काम सुरू आहे. रस्ता अरुंद व काम सुरू असल्याने अग्निशमन वाहने जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. अग्निशमन प्रमुख देवेंद्र पोटफोडे यांनी आगीच्या ठिकाणी उपस्थित राहून अग्निशमन दलाचे जवळपास 5 अधिकारी व किमान 60 ते 70 जवानांना मार्गदर्शन करत आहेत. या घटनेत कोणी मृत वा जखमी नसून आगीचे कारण आता तरी समजू शकले नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
साधारणतः रात्री 8, 8:15च्या सुमारास आम्हाला कॉल आला होता की आग लागलेली आहे. कबलपणे आमच्या गाड्या तिथे गेल्या, परंतु गाड्या जागेवरती पोचायला भरपूर अडचण येत होती, कारण काय की रस्ते खणलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये JCBच्या साहाय्याने रस्ते तयार करून त्या गाड्या आलेल्या. आत्ताच्या घडीला जवळजवळ एक 20 एक गाड्या आमच्या इथे काम करत आहेत, ज्याच्यामध्ये वॉटर टँकर आणि फायर व्हेकल्स आणि काही सेपरेट प्रायव्हेट वॉटर टँकर्स पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. 100च्या आसपास, 80 ते 100च्या आसपास जवान इथे काम करत आहेत. ही जी आग लागली होती ही साधारणतः एक तासभर तरी अगोदर आतमध्ये लागली असावी, ही नोटीस करता आली नाही, कारण काय या वाड्यामध्ये सध्या कोण राहत नाही आहे आणि हा पूर्ण लाकडी वाडा असल्यामुळे, स्ट्रक्चर एकावर एक असल्यामुळे हा लाकडी वाड्याला पेट घ्यायला वेळ लागला नाही आणि ॲट अ टाईम सगळी पेटलेली आहे. आमचा पहिला प्रयत्न असा होता की आग विझवण्यासोबतच आमचा पहिला प्रयत्न असा होता की आजूबाजूला आग कुठल्याही परिस्थितीत पसरू द्यायची नाही, कारण सगळीच रहिवासी वसर आणि एकमेकांना लागून भिंती आहेत, सगळ्यांनाच लोकं तिथे आहेत. अशा परिस्थितीत आजूबाजूच्या लोकांनी पण सहकार्य केलं, त्यांचे सिलेंडर्स वगैरे सगळे आपण बाहेर काढलेले आहेत आणि आत्ता चारी साईडनी मारा करून ती आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे. वाड्याचा काही भाग जो जुना आहे तो कोलॅप्स झालेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आग विझवायला जाण्यासाठी खूप अडचण होते, परंतु सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. आता सध्या घाबरण्याचं काही कारण नाही आणि स्थानिक आमदार साहेब रासने साहेब स्वतः इथे आहेत आणि त्यांचंही याच्या गोष्टीवरती पूर्ण लक्ष आहे.